मी सायली जंगम, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आज मी घेऊन आले वेगळी व्हिडिओ. तर माझ्या व्हिडिओ म्हणजे माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या बॅग्स, पर्स, ब्लाऊज डिझाईन, साड्यांचे वन पीस ड्रेसेस वगैरे हे सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आज मी घेऊन आले म्हणजे हा शर्ट पीस आहे. तर शर्ट पीसचा आपण काय वापर करायचा, म्हणजे काय वापर होऊ शकतो, कारण जे लग्नात आपल्याला आहेराला आलेले असतात शर्ट पीस तर कपाटात पडूनच राहतात. तर हा पहा शर्ट पीस ना, तर शर्ट पीसची कमाल आयडिया काय आहे, तर चला आपण तीच पाहूयात कमाल आयडिया काय घेऊन आले. तर हे मी बाजूला ठेवते. तर हे पहा, पहिल्यांदा मेजर मेजरमेंट सांगते, कारण ह्या कापडावर मी जर लिहिलं तर दिसणार नाही आहे, म्हणजे चॉकचा कलर पण तसाच आहे आणि कापड तसंच आहे. तर हे बघा, इथे मेजर सांगते, साडेपाच बाय साडेपाचचे दोन पीस लागणार आहेत. तर ह्या मेजरमेंटचा हवा तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये हे सर्व मेजरमेंट देईन. साडेपाच बाय साडेपाचचे दोन पीस लागणार आहेत आणि साडेपाच बाय अठ्ठावीसचा एक पीस लागणार आहे आणि बेचाळीस बायचा बेचाळीस बाय बावीसचा एक पीस. तर ही इथे बेचाळीस बाय बावीस आहे, तिथे बेचाळीसच्या तिथे तुम्ही उंची म्हणजे रुंदी कमी जास्त करू शकता, म्हणजे एक एक दोन इंचाने वाढवली तरी हरकत नाही. आणि हा साडेनऊचा एक सर्कल करून घ्यायचा आहे, म्हणजे साडेनऊचा एकच. तर सांगते, हे दोन पीस काढून घेतलेत मी, कटिंग करून घेतले. साडेपाच बाय साडेपाचचे दोन पीस, साडेपाच बाय अठ्ठावीसचा हा एक पीस आणि हे घेरासाठी बेचाळीस बेचाळीस बाय बावीसचा. तर ह्या घेरामध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता एखादी एखादा इंच. तर हे बाजूला ठेवते. तर हा बघा, हा एक चौकोन घेतलाय, त्यात एक मी सर्कल काढणार आहे, जेणेकरून तो म्हणजे राऊंड असेल ना तो सव्वा नऊ साडेनऊ इंचाचा असला पाहिजे. तर मी आता डब्याचं डब्याचं झाकण घेतलंय, तर ह्या झाकणानेच हा सर्कल करते. हा थोडासा नऊ बाय म्हणजे हा सर्कल आहे झाकणाचा, तर तो नऊ नऊचा होतोय, तर थोडासा मी एक्स्ट्रा ठेवेन, म्हणजे कट करताना थोडंसं एक्स्ट्रा करेन, जेणेकरून साडे साडेनऊ इंचाचं झालं पाहिजे. ह्या हिशोबाने आपण करूयात. तर तुम्ही सुद्धा त्याच हिशोबाने हे मार्किंग करून घ्या. तर हे पहा, हा सर्कल करून घेतलेला आहे मी, म्हणजे जेणेकरून साडेनऊ इंच, हे बघा साडेनऊ साडेनऊ इंचाचा झाला पाहिजे. हे बघा, ह्या साईडनी सुद्धा म्हणजे समान आलं पाहिजे दोन्ही साईडनी, साडेनऊ साडेनऊ. तर हा सर्कल करून घेतलाय. डब्याच्या झाकणापेक्षा थोडंसं मी जास्त घेतलं कारण कमी होत होता म्हणून. आणि दोन रनर लागतील आणि चेन लागेल, चेन लागेल एकोणतीस इंचाची लांब, एकोणतीस इंच लांब चेन लागेल. तर तिला अटॅच करताना दाखवते मी.
तर हा बघा जो साडेपाच बाय अठ्ठावीस इंचाचा पीस आहे, हा बघा साडेपाच बाय अठ्ठावीस इंचाचा, तर तिथे दोन समान भाग करून घ्यायचे आहेत ह्या पिसाचे, साडेपाच बाय अठ्ठावीसचा. तर इथे मी मार्किंग केलं आहे म्हणजे पावणे तीनवर आणि दोन समान भाग करून घेते. तर ह्याच पीसला आपल्याला चेन अटॅच करून घ्यायचे आहे. तर सेम दोन समान भाग करून घ्यायचे. पुन्हा सांगते, साडेपाच बाय अठ्ठावीसचा जो पीस होता त्याचे दोन समान भाग केलेत. तर इथे आपल्याला चेन अटॅच करून घ्यायचे आहे. तर जो हा पीस आहे त्यालाच मोजून मी चेन घेणार आहे, पण थोडीशी जास्त घेते. म्हणजे हा अठ्ठावीस इंचाचा आहे तर मी एकोणतीस इंचाची चेन हे बघा, तर थोडीशी इथे कट करते. म्हणजे आपल्याला जराशी मोठी असली ना की रनर लावता येतो पटकन, तर त्यासाठी. तर हे पहा चेन मी घेतले, चेन उलटी ठेवायची आहे अटॅच करताना. तर ही उलटी आहे आणि ही सरळ साईड आहे. तर ही बघा ही अशी ठेवून अशी शिलाई करून घेते दोन्ही पीसला, म्हणजे यामधलाच एक पीस काढून या साईडला लावून घ्यायचा आहे. तर आता ही स्ट्रेट शिलाई करून घेते. तर हे पहा एक साईडने चेन अटॅच झालेली आहे ही बघा. तर हाच एक पीस काढायचा आहे हे बघा, आणि या पीसला लावून घ्यायचा आहे. तर इथे सुद्धा उलटीच ठेवायची आहे चेन हे बघा. तर ही साईड सुद्धा मी हे बघा अशी जोडून घेते. ही जोडून झाल्यावर हे बघा ही साईड आतल्या साईडला टाकून इथे दाब टिप मारून घ्यायची आहे. तर हा पीस मी जोडून घे घेते, असाच जोडून घ्यायचा आहे. चेन उलटी ठेवून सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे पहा दोन्ही साईडला चेन अटॅच झालेली आहे आणि ही बघा दाब टिप मारलेली आहे मी. म्हणजे हे बघा हे जे मार्जिन असतं ते इथे आपण रनर मागे पुढे करतो तेव्हा इथे येऊ नये ह्यासाठी ही चे हे मारायचे आहे दाब टिप. आणि हा चेनचा जे मार्जिन आहे ते ह्या साईडला घ्यायचं आहे म्हणून दाब टिप मारून घ्यायचे आहे. हवं तर इथे डबल कापडसुद्धा लावू शकता. तर हे बघा दोन रनर ह्यासाठी सांगितले, दोन्ही साईडने रनर टाकायचा आहे. तर हे पहा रनर टाकून घ्यायचा आहे. तर हे बघा चेन मी एक टोक मोठं ठेवलं आहे आणि एक छोटं ठेवलं आहे. तर इथून आधी रनर टाकून घ्यायचा आहे. ही कापडाची लेवल समान आली पाहिजे. जर आपण असं असा रनर टाकायला गेलो तर इथे कापड कमी पडतं. हे बघा कापडाची हे टोक ह्याच्यासाठी जास्त ठेवते, रनर टाकताना सोपा जातो. तर हे बघा रनर असा घ्यायचा आहे हे बघा. तर हे जे मोठं टोक आहे चेनचं त्यामध्ये पहिला टाकायचं आहे, म्हणजे पटकन खेचता येतं आपल्याला. आणि ही साईड नंतर प्रेस करून घ्यायची आहे थोडीशी.
तर हे बघा, हे टोक असलं ना चैनीचं की लगेच पटकन पकडून खेचता येतं. हे बघा, रनर अटॅच झालेला आहे. तर ह्या साईडने सुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर हा बघा मी टाकला आहे, याच पद्धतीने या साईडला सुद्धा टाकून घ्यायचं आहे. हे बघा, तर दोन रनर लागलेले आहेत. तर हे बघा, एक्स्ट्राची चेन कट करायची आहे आणि कट करण्यापूर्वी इथे एक शिलाई मारून घ्यायची. हे बघा दोन्ही साईडला, नाहीतर रनर आपले निघून जातील. तर हे कट करण्यापूर्वी एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे पहा, हे पाच बाय साडेपाच बाय साडेपाचचे दोन पीस सांगितले होते ते आहेत. तर ह्या एका पीसमध्ये तुम्ही स्पंज लावला तरी चालेल, नाही लावला तरी चालेल, किंवा कॅनव्हास वगैरे चिपकवून घेतला तरी चालेल, नाही केलं तरी हरकत नाही. जर छान फिनिशिंग हवी असेल तर लावायचा, पण काही हरकत नाही, कारण आपल्याला वॉश करायला बरं पडेल. तर बघा, हा एक पीस खाली ठेवला आहे मी चेनचा, म्हणजे जिथे चेन लावली ती, आणि हा एक पीस घेतला आहे. हा बघा, तर हे बघा या पीसवर ठेवते मी एक एक पीस ह्या पीसवर ठेवते आणि दुसरा पीस हे बघा ह्याच्या मागून ठेवते, म्हणजे आपली चेन छान फिनिशिंगसह, म्हणजे हे बाहेर दिसणार नाही. तर हे बघा, चेनचा भाग आहे तो मध्ये घेतला आहे मी. हे बघा, तर हे एकमेकावर अशी स्ट्रेच शिलाई करून घ्यायची. हे बघा, हा चेनचा पीस आहे. हे बघा, तर आपण उलटं केलं म्हणजे सरळ केल्यावर असं दिसेल. हे बघा, तर असं दिसेल. एक, दोन आणि तीन. तर ही स्ट्रेट शिलाई करून घ्यायची एकमेकांवर व्यवस्थित ठेवून. तर हे पहा, हे बघा, हे दोन पीस मी असे अटॅच करून घेतले, तिथे शिलाई मारले. हे बघा, हा एक पीस आणि हा एक पीस, म्हणजे साडेपाच बाय साडेपाचचे दोन पीस होते ते, आणि मध्ये हा चेनचा भाग टाकून शिलाई करून घेतले. म्हणजे इथे हे बघा, आता इथे कवर शिलाई झाली. तर आता इथे आपल्याला दाब टिप मारून घ्यायची आहे. तर इथे मी दाब टिप मारून घेते. तर हा पहा, हा पीस घेतलेला आहे मी आता. तर आता इथे तुम्हाला इथे सुद्धा स्पंज वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, नाही वापरायचं नसलं वापरायचं तरी नाही वापरलं तरीही चालेल. स्पंज रबर शीट काही टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल, पण मी थोडंसं टाकलं आहे हे. आणि वरती अजून एक कापड जोडून घेतलं आहे, म्हणजे कापडच लावलं, म्हणजे आपलं ते मार्केटमधलं अस्तर येतं बॅगसाठीचं ते नाही लावले, जेणेकरून हे वॉश करता येईल आपल्याला.
तर म्हणजे तुम्हाला आयडियांसाठी नाही, तुम्हाला जर सेल करायचं असेल, कुणाला तरी चांगलं द्यायचं असेल गिफ्ट म्हणून किंवा, तर तुम्ही असा अस्तर स्पंज रबर सीट वगैरे लावू शकताय. तर हा बघा हा सर्कल तर इथे सेंटर करून घेतला आहे, म्हणजे अशी घडी करून सेंटर करून घेतला आहे. तर आता आपल्याला हा एक भाग इथं जोडत जायचा आहे, आपल्याला जोडायला सुरुवात करायची आहे. तर हे पहा हा भाग सरळ आहे आणि हा चै चैनचा भाग उलटा घेतला आहे मी. आणि हे बघा हे ओपनच ठेवले, जे साडेपाच बाय साडेपाचचे दोन पीस अटॅच केले ते ओपनच ठेवले, नंतर जोडायचं आहे. तर इथे मी सेंटर सेंटर करून घेतला आहे म्हणजे ह्या पीसचा इथे. आणि आता इथून हे इथून सोडते आणि इथून शिलाई मारायला सुरुवात करते. हे बघा तर हा सेंटर आहे, म्हणजे कोणत्याही सेंटरपासून जोडायला सुरुवात केली तरी हरकत नाही. तर इथे मी हा पीस ठेवते, जर एक्स्ट्रा हा पीस पुरून एक्स्ट्रा थोडासा वाढीव झाला तर कट करूया, पण कमी कटिंग करायचं नाही आहे. तर हे बघा हा राऊंड मी खाली ठेवला आहे आणि हा एक पीस राऊंडमध्ये असा जोडून घ्यायचा आहे. तर हे पहा इथपर्यंत जोडून झालेलं आहे. हे बघा तर आता इथे आल्यावर हा बघा इथे सेंटर होता, इथे सेंटर होता आणि हा इथून मी जोडायला हे बघा हे एवढं अंतर सोडून मी जोडायला सुरुवात केली होती. तर हे बघा हे शिलाईचं जाईल इथून थोडंसं एवढं इतकं शिलाईमध्ये जाईल आणि इथे हे बघा इथपर्यंत येऊन हे बघा तर हे एवढंसं एक्स्ट्रा होतं आहे, जे एक्स्ट्रा होईल कापड ते कट करायचं आहे. तर थोडं थोडंसं जास्त होतं आहे, तर हे बघा जे जास्तीचं होतं आहे ते कट करून टाकायचं आहे, पण आधीच पट्टी छोटी काढून घ्यायची नाही आहे, जर एक्स्ट्रा वाटलं तरच कट करायचं आहे. तर आता हे बघा इथे इथे थोडंसं ओपन ठेवले हे जोडण्याआधी, कारण हे आधी जोडलं नव्हतं, कारण हा राऊंडला किती पुरून उरेल किंवा एक्स्ट्रा जास्त होईल कमी होईल म्हणून आधी हे जोडून घ्यायचं नाही आहे. तर हे बघा हा बघा हा पीस मी वेगळा ठेवते, म्हणजे हा वेगळा ठेवते. हे बघा असं आता हा घेतलाय, एकच पीस घेतलाय. तर हा चेनचा पीस इथे वरती ठेवून घ्यायचा आहे. हे बघा तर म्हणजे दोन्ही अटॅच करता येत नसेल तर एक एक करून घ्यायचं आहे. तर आता हे दोन ठेवले. तर आता हे बघा हा पीस आहे तो याच्यावरती ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. तर व्यवस्थित ठेवून घ्यायचं, कारण हे आतमध्ये कवर शिलाई जाणार आहे ना. तर तर असं ठेवून जोडून घ्यायचं आहे. तर हे बघा शिलाई मारून झालेली आहे ही बघा. तर आता हे काढून घेऊया बाहेर हे कापड. तर हे बघा आता पाहू शकता तुम्ही, हे बघा. तर आता इथे सुद्धा दाब शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा इथे तर दाब शिलाई मारते आणि मग हा हे राहिलेलं आपण जोडून घेऊयात. तर हे बघा हे आता ओपन आहे, तर इथून शिलाई करून घ्यायची आहे. कोणत्याही साईडने केली तरी, वरून केली तरी चालेल, बॅक साईडने केली तरी चालेल. तर आता हे स्टिच करून घ्यायचं आहे. तर हे पहा पूर्ण अटॅच झालेलं आहे हे बघा. तर आता हे उलटं करूया. तर तुम्हाला अजून मी सांगितलं नाही की मी काय बनवते, म्हणजे काय आयडिया घेऊन आले. तर हे बघा हे रेडी झालेलं आहे हे बघा. तर आत्ता सांगते मी तुम्हाला हे काय बनवते. म्हणजे सिलेंडरच्या टाकीसाठी हे कवर बनवते. तर खूपच सुंदर वाट दिसतं हे टाकीला अटॅच म्हणजे लावल्यावर. तर हे बघा ही वरची आता कॅप म्हणजे असे कॅपसारखं झालं ते टाकीवर, आणि हे रनर आहेत हे ओपन करण्यासाठी. हे बघा म्हणजे आपण असं ओपन करून इथे रेग्युलेटर वगैरे बंद करू शकतो. तर आता ह्याचा घेर सांगते तुम्हाला. तर घेर आता हे बघा घेराला सुद्धा घेर एक्स्ट्रा झाला तरी काही हरकत नाही, तिथे प्लेस टाकून आपल्याला हे करता येतं, म्हणजे चुन्या टाकून. तर इथे आता खूप जास्त काही चुन्या टाकायच्या नाही आहेत, अगदी दोन दोन. तर ही बघा ही जी चैनीची चैनीचा भाग होता तो थोडासा एक्स्ट्रा झाला होता. तर तुम्ही बघा मोजकंच पाहिजे असेल तर कमी घेतली म्हणजे मी अठ्ठावीस सांगितलं होतं, साडेपाच बाय अठ्ठावीसचा ना, तर एखादा एखादा दीड इंच कमी घेतलं तरी चालेल, कारण इथे मला एक्स्ट्रा झालं हे, तर कट करावं लागलं. तर तुम्ही कमी घेतलं तरी चालेल, पण एकदमसुद्धा कमी घेऊ नका, कारण इथे कमी पडल्यावर आपल्याला पुन्हा चेन अटॅच करता येणार नाही, त्यामुळे कमी घेऊच नका, कट करावं लागलं तरी हरकत नाही. तर हे पहा प्लेट्स थोडीशी मोठी टाकायची आहे, खूप जास्त टाकायच्या नाही आहेत, जेणेकरून फ्रंट साईडला दोन येतील, म्हणजे एकदम फि टाकीला फिट्ट बसणार नाही, ह्याच्यासाठी प्लेट्स टाकायच्या आहेत. ही बघा तर थोडीशी मोठी घेतली आहे, ही बघा अर्धा इंचाची. तर अशा दोन ते चार पाचच टाकायच्या आहेत आणि जवळजवळ नाही, थोड्याशा लांब लांब टाकायच्या. हे बघा तर आता इथे एवढं अंतर ठेवून इथे टाकते, म्हणजे आपल्याला एकदम काही फ्रॉक नाही बनवायचा आहे, अगदी दोन तीनच टाकायचे आहेत.
तर हे बघा मोजक्याच चार प्लेट्स टाकलेले आहेत मी थोड्या थोड्या अंतरावर. हे बघा, आणि कापड एक्स्ट्रा वाटलं घेरला पुरून तर एक प्लेट्स टाकली तरी चालेल, म्हणजे कट करण्याची काही आवश्यकता नाही किंवा कटिंग केलं तरी चालेल. तर आता हे बघा बॅक साईड कोणती, तर हे बघा हा पाच साडेपाच बाय साडेपाचचा जो पॅच लावला होता हे बघा, तर इथे सेंटर केलं आहे. तर हे बघा शिलाई मार्जिन ठेवून मी हे बघा शिलाई मार्जिन ठेवून पूर्ण ह्या राऊंडला जोडून घ्यायचा आहे घेर हा. हे बघा जिथून प्लेट्स टाकल्यात तिथून. तर हे बघा हा सरळ भाग आहे आणि हे कापड मी प्लेट्स टाकले घेराचं ते उलटं ठेवलं आहे आणि पूर्ण अटॅच करून घ्यायचं आहे. म्हणजे हे बघा हा चौकोन आहे त्याचं सेंटर केलं आहे आणि तिथून हे शिलाई मार्जिन ठेवून मी इथून जोडायला सुरुवात करते. तर तसंच पूर्ण राऊंड जोडून घ्यायचं आहे. तर हे पहा घेर जोडून होत आलेला आहे. तर हे बघा घेराचं थोडंसं कापड थोडंसं म्हणजे चालेल, हे शिलाई मार्जिनमध्ये जाईल. हे बघा, आणि हे एक्स्ट्रा झालं तरी इथे एक प्लेट टाकली तरी हरकत नाही. हे बघा, तर हे शिलाई मार्जिन हे बघा इकडचं एवढं हे एवढं, म्हणजे शिलाई मार्जिनसाठी थोडंसं जास्त राहतंय, तर त्याला काही हरकत नाही. तर हा घेर पूर्ण होत आलेला आहे. तर हे बघा हे आता थोडंसं मी ओपन ठेवलं आहे. तर आता हा बघा हे आपल्याला जोडून घ्यायचा आहे हा घेर. हे बघा शेवटपर्यंत शिलाई मारून जोडून घ्यायचा आहे. हे बघा तर इथे मी मार्किंग केलं आहे की शिलाईमध्ये किती टाकायला हवं. तर हे बघा इथे पण आपल्याला किती कापड लागणार आहे ते बघून इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे बघा इथे मार्किंग केलं आहे मी. हे बघा तर इथपर्यंत घेर पुरून हे बघा इतकं कापड उरलेलं आहे, तर ते मी आता शिलाईत घालवते. तर आता तिथून शिलाई करून घेऊयात. तर ही पहा पूर्ण शिलाई मारून झाले शेवटपर्यंत, डबल शिलाई करून घेतले. तर आता हे इथे ओपन आहे ते लॉक करायचं आहे, म्हणजे इथे एक शिलाई मारून घ्यायची आहे आणि पूर्ण घेराला हे बघा पूर्ण घेर डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर हे बघा हे पाहू शकता. तर ह्याला सरळ करते मी आता. तर आता एक फिनिशिंग राहिले बाकी. हे बघा ओपन केल्यावर असं दिसतं. तर आता हे बघा हे बघा या साईडला हे बघा या साईडला थोडंसं डबल कापड घेऊन डबल म्हणजे असं डबल फोल्ड करून एक शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा उंची जास्त होत असेल तर तुम्ही लावून बघा आणि जास्त होत असेल तर तितकं जास्त फोल्ड करा. तर हे बघा हे अशी एक टीप मारून घ्यायची आहे.
तर हे पहा आपलं पूर्ण तयार झालेलं आहे कवर. तर हे मी कवर म्हणजे सांगू का, म्हणजे मी ऑनलाईन एक मागवलं होतं आणि त्याचंच मेजर घेऊन हे मी तुम्हाला म्हणजे शिकव शिकवण्याचा एक प्रयत्न केला आहे. मी सुद्धा फर्स्ट टाईमच बनवलं आहे हे कवर. तर विचार आजच माझं पार्सल आलं होतं आणि मी आज विचार केला की ते कवर मी तुम्हाला सुद्धा शिकवू, म्हणजे शिकवता येतं का ते पण पाहते. तर पाहूयात आता सक्सेस झालं आहे की नाही आहे. त्या म्हणजे मेजर ते घेतलं होतं आणि थोडंसं म्हणून ह्या पट्टीचं मी थोडंसं एक्स्ट्रा घेतलं होतं. तर थोडंसं एक्स्ट्रा झालेलं मगाशी सांगितलं आहे की कट करायचं आहे. तर बघूया मी तुम्हाला जो शिकवण्याचा प्रयत्न केला आहे तो यशस्वी झाला आहे की नाही, तर पाहूयात आपण. तर हे बघा, आणि हे बघा अशाच आपण टाक्या ठेवतो सिलेंडरच्या, तर किती खराब दिसतात, घाण दिसतात ना. तर आपण लावून बघूया बसतंय का बरोबर. तर हे पहा, हे ओपन करण्यासाठी आहे चेन लावलेली. तर हे बघा बंद करताना हे लावून घ्यायचं आहे. हे बघा हा रनर, तर दोन्ही साईडने रनर आहे, तर कोणत्याही साईडने ओपन करू शकतो आपण. तर पाहू शकता लुक तर बरोबर मापात आलेला आहे. हे बघा, आणि हे बघा हे इथं ओपन करून आपण रेग्युलेटर वगैरे बंद करू शकतो आणि काम नसेल तेव्हा असं बंद करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता लुक हे बघा, आणि जॉईंट सुद्धा बॅक साईडला बरोबर आलेला आहे, म्हणजे बॅक साईडलाच द्यायचा आहे. जिथे हा चौकोन मी पाच साडेपाच बाय साडेपाचचा तिथे आपण जॉईंट लावून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तिचा लुक तुम्ही खूप सुंदर आलेला आहे. तर खूप छान लुक आलेला आहे, पाहू शकता आपण. तर या व्हिडिओमध्ये वापरात नसलेल्या शर्ट पीसचा वापर कसा करायचा हे सविस्तर सांगितलेलं आहे आणि एका शर्ट पीसमध्ये दोन कवर आरामशीर होतील. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.